2 सप्टेंबरचा जीआर म्हणजे काळा जीआर, 2 सप्टेंबरचा जीआर म्हणजे ओबीसी आरक्षण संपवणारा जीआर, असा आक्रमक पवित्रा आज ओबीसींच्या महाएल्गार सभेमध्ये घेण्यात आलेला आहे. ओबीसींची महाएल्गार सभा बीडमध्ये होतीये, आत्ता ती सुरू आहे. या सभेचं नेतृत्व जे आहे ते मंत्री chagan bhujbal करतायत. या सभेमध्ये ओबीसी समाजाचे अनेक नेते laxman हाकेंपासून आज सगळे व्यासपीठावर आहेत, पण सगळ्यांची नजर अजून वेधली आहे ती म्हणजे एका व्यक्तीकडे, आमदार dhanjay mundhe यांच्याकडे. dhanjay mundhe आज पहिल्यांदाच ओबीसींच्या व्यासपीठावर हजर आहेत आणि dhanjay mundhe सुद्धा ओबीसीच्या व्यासपीठावरून काय बोलणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्याचबरोबर त्यांच्या बोलण्यानंतर त्यांची राजकीय दिशा सुद्धा काय असणार आहे, ती कशी असणार आहे याबद्दल आता तर्कवितर्क ही सुरू झालेले आहे, चर्चांना उधाण आलेलं आहे. तेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तुमच्या कमेंट्स या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, त्यामुळे कमेंट्स सुद्धा करा. आणि अर्थात आमचं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर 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 सबस्क्राईब करा. तर मंडळी, जेव्हा आता मी हा व्हिडिओ बनवतोय तेव्हा बीडमध्ये ओबीसींची महा एल्गार सभा सुरू आहे. या सभेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी देखील झालेली आहे, कारण बीड म्हणजे मुळात लक्षात घ्या, मराठवाड्यामध्ये ही सभा होतीये. ज्या मराठवाड्यातनच अंतरवाली सराटीमधूनच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जो एक आरक्षणाचा लढा सुरू झाला, ज्याचं नेतृत्व किंवा ज्याचे लीडर हे जरांगे पाटील राहिले, त्याच मराठवाड्यातनं पुन्हा एकदा याच आरक्षणाच्या बाबत सरकारनं जो जीआर काढला त्याला आव्हान देणारी आजची ही ओबीसींची महा एल्गार सभा ही मराठवाड्यातल्या बीडमध्ये संपन्न होती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सभेचं नेतृत्व मंत्री chagan bhujbal करतायत. chagan bhujbal पहिल्यापासूनच आपण बघितलं, जेव्हापासून जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणाचा लढा सुरू झाला तेव्हापासूनच मंत्री chagan bhujbal यांनी जरांगे पाटलांवर टीका करायला सुरुवात केली. त्यांच्याच राष्ट्रवादी पक्षामधनं अजित पवार गटाकडनं chagan bhujbal यांना लक्ष्य केलं जात होतं. अजित पवार स्वतः छगन भुजबळांवर नाराज झाले, कारण मुळामध्ये राष्ट्रवादी जो पक्ष आहे तो एक मराठा समाजाचा म्हणून पक्ष बघितलं जातो. आणि अशा राष्ट्रवादीमध्ये जेव्हा chagan bhujbal एखादी वेगळी भूमिका घेत आहेत ती त्यावेळेला अजित पवारांना पसंत पडली नव्हती. अजित पवारांनी त्याबद्दलचं सूचना देखील किंवा वक्तव्य देखील केलेलं होतं जे मंत्री छगन भुजबळांच्यासाठी होतं. पण मागे हटतील ते chagan bhujbal कसले? आपण छगन भुजबळांचा जर इतिहास बघितला तर ओबीसी लढ्यासाठी छगन भुजबळांनी आतापर्यंत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, शरद पवार असतील, अगदी कुठलंही सत्तेतलं सरकार असू देत, ओबीसीच्या लढ्यापुढे छगन भुजबळांनी काहीही पाहिलं नाही. म्हणून वेळ प्रसंगी त्यांनी बाळासाहेबांची शिवसेना सोडली, वेळ प्रसंगी त्यांनी शरद पवारांशी पंगाही घेतला ओबीसी लढ्यासाठी. आणि आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये असताना सुद्धा, मंत्री असताना सुद्धा chagan bhujbal हे ओबीसी लढ्यासाठी किंवा जो जीआर सरकारने काढलेला आहे त्या जीआरच्या विरोधामध्ये chagan bhujbal आक्रमक झालेले आहेत आणि ते आता मैदानात उतरलेले आहेत. आता ही सभा सुरू आहे, छगन भुजबळांचं भाषण अजून व्हायचं आहे. तत्पूर्वी मी हा व्हिडिओ करतोय कारण त्याला सगळ्याला अजून उशीर होईल. आधी सगळे ओबीसी नेते जे आहेत लक्ष्मण हाकेंपासून या सगळ्यांची भाषणं होतील, त्यानंतर लक्ष लागलेलं आहे ते धनंजय मुंडेंच्या भाषणाकडे आणि मग नंतर अर्थातच छगन भुजबळांचं भाषण होईल. chagan bhujbal हे आक्रमकरित्या मराठा आरक्षणाच्या या जीआरवर तुटून पडतील याचा एक ज्याला आपण म्हणतो ना, कारण ही लाईन जी आहे मुळामध्ये या महा एल्गार सभेची ती हीच लाईन आहे की जो 2 सप्टेंबरला सरकारने जो जीआर काढलाय हा जीआर ओबीसी आरक्षणाला धक्का देणारा जीआर आहे, त्यामुळे सरकारने हा जीआर रद्द करावा हीच मागणी या ओबीसी एल्गार महासभेतनं केली जाणार आहे. यापेक्षा वेगळं त्यांना काहीही नको आहे. आता एक मुद्दा असा आहे की जेव्हा 2 सप्टेंबरला सरकारने हा जीआर काढला, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जवळपास लाखोच्या संख्येनं मराठा मुंबईमध्ये धडकले, सरकारला धडकी भरली, 5 दिवस हे आंदोलन चाललं. 5व्या दिवशी दुपारी सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्यातल्या बहुतांशी मागण्या मान्य केल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या ज्या 2 मागण्या होत्या त्या म्हणजे हैदराबाद गॅझेटियरला परवानगी देणं, त्यात जे काही कुणबी नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र देणं, त्याचप्रमाणे सातारा गॅझेटियर सुद्धा लागू करणं, या दोन प्रमुख मागण्यांचा जीआर सरकारने काढला आणि इथेच वादाची ठिणगी पडली. हा हैदराबाद गॅझेटियर लागू करणं आणि त्यातून कुणब्यांना प्रमाणपत्र देणं म्हणजेच ओबीसी आरक्षणाला धक्का आहे, अशा पद्धतीची चर्चा आणि विधानं ही ओबीसी नेत्यांकडनं सुरू झाली. आता दोन्हीही समाजामध्ये वेगवेगळे मतप्रवाह आपल्याला बघायला मिळतात. एक तर मनोज जरांगे पाटील असं म्हणाले की सरकारने आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, पण मराठा समाजातले आणखीन जे आरक्षणामध्ये लढा देणारे जे काही नेते आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार सरकारने पुन्हा एकदा मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली आहेत. आणि त्याचप्रमाणे ओबीसी समाजामध्ये सुद्धा ही भावना आहे. काही नेते म्हणतायत की हा जीआर म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का लावणारा जीआर आहे, तो संपुष्टात आणणारा जीआर आहे. आणि काही नेते ओबीसी समाजातले असे म्हणतायत की या जीआर मुळे ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. पण chagan bhujbal मात्र या जीआरला घेऊन आक्रमक आहेत. chaganbhujbal मंत्री आहेत, आज सरकारनेच हा जीआर काढलाय, त्यामुळे अनेकांनी हे देखील प्रश्न उपस्थित केले की जेव्हा सरकारने हा जीआर काढला तेव्हा मंत्री chaganbhujbal कुठे होते, तेव्हा धनंजय मुंडेंनी आवाज का नाही उठवला, तेव्हा पंकजा मुंडेंनी आवाज का नाही उठवला, ही देखील चर्चा ही नंतर रंगली. आणि म्हणूनच आजचा जो महा एल्गार जी सभा होती ओबीसींची, या सभेला मोठ्या संख्येनं ओबीसी समाजातले अनेक लोक ही उपस्थित राहिलेली आहेत. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये हेच आहे का जसं जसं कुणबी नोंदी सापडतील त्यांना केवळ त्यांचे काही दाखले बघून त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिली जाणार आहेत. आता laxman hakeचं यामध्ये असं म्हणणं आहे की ज्या समाजाने ओबीसी समाजाला आरक्षण मिळूच नाहीये यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या समाजाला आज ओबीसी समाजामधनं आरक्षण दिलं जात आहे आणि हे आम्ही खपवून घेणार नाही. सरकारने त्वरित हा जीआर रद्द करावा ही मागणी आज ओबीसी समाजाच्या या एल्गार सभेतनं करण्यात आलेली आहे. जर हा जीआर सरकारने तत्काळ जर का मागे घेतला नाही, तो जर रद्द केला नाही तर या पुढच्या काळामध्ये आतापर्यंत मराठा समाजाचा जे काही तुम्ही वादळ म्हणता, जे वादळ तुम्ही बघितलेलं आहे, ओबीसी समाजाची सुनामी तुम्ही बघाल.
आज ओबीसी समाजाच्या मध्ये, या ओबीसी समाजाच्या या आरक्षणामध्ये जवळपास 450 जाती पोटजाती आहेत. आज आमचा समाज जरी विखुरलेला असला तरीही जर आरक्षणाला धक्का लागतंय, अशा वेळेला जर आम्ही एक झालो, जसे आज आम्ही एकत्र येतोय तसे जर एक झालो तर या सरकारला आमचा मोर्चा परवडणार नाही. आम्ही अख्ख्या मुंबईमध्ये पिवळ्या रंगाचं वादळ हे घेऊन जाऊ आणि सरकारला आमच्या समोर झुकावं लागेल, अशा पद्धतीचा इशारा आज या एल्गार महासभेतनं देण्यात आलेला आहे. आता दिवाळीच्या अगदी पहिल्याच दिवशी अशा पद्धतीने ओबीसी समाजाचा हा महा एल्गार सभा होतीये. त्यामुळे येणाऱ्या आता दिवसांमध्ये, येणाऱ्या काळांमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद आता पुन्हा एकदा पेटलेला या महाराष्ट्राला बघावा लागणार आहे. कारण जीआर नंतर हा वाद पेटलेला होता, मधल्या काळात तो थोडासा थंडावलेला झाला, पण हा वाद पुन्हा एकदा पेटताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आता याच्यामध्ये सगळ्यांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे विधान केलेलं होतं की ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि मराठा समाजाला मात्र आम्ही त्यांना जे हवं होतं ते आरक्षण दिलेलं आहे, याचा अर्थ जर थोडक्यात आपण जर काढायचा प्रयत्न केला तर जे भाजप असं म्हणत होते की ओबीसी हा आमचा डीएनए आहे, तो आता डीएनए शिफ्ट होतोय की काय, तो आता मराठा समाजाकडे जातोय की काय. एकूण मला असं वाटतंय की भाजपच्या हे लक्षात आलेलं आहे की आता येणाऱ्या निवडणुकांच्या काळामध्ये मराठा समाजाला दुखावून आपल्याला चालणार नाही आहे आणि अजूनही या महाराष्ट्रावर मराठा समाजाचं वर्चस्व आहे आणि त्यामुळेच भाजप मराठा समाजाच्या आरक्षणाच्या समोर झुकलेला आहे, अशा पद्धतीची टीका ही या महा एल्गार सभेतनं, ओबीसींच्या महा एल्गार सभेतनं करण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता ओबीसी समाज हा कसा आक्रमक होतोय, छगन भुजबळांची भूमिका पुढच्या काळात कशी राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे dhanjay mundhe, जे dhanjay mundhe च्या बाबतीमध्ये मधल्या काळात काय झालं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आज dhanjay mundhe पहिल्यांदा ओबीसी व्यासपीठावर येत आहेत. त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये 2 सप्टेंबरच्या जीआरच्या बाबतीमध्ये dhanjay mundhe काय वक्तव्य करतायत हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण यावरच त्यांची पुढची राजकीय दिशा देखील काय असेल ही त्यातनं ठरली जाणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.